म- उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि आज व्यस्ततेत आपण दर्यापूर मतदारसंघाचे आमदार आहे आणि आज संपूर्ण जिल्ह्याचे एकमेव आमदार आहे. संपूर्ण काम म्हणजे सर्व कार्यक्रम आटपून आज इथं आलेले आहे. आपण काय सांगाल या संदर्भात?
मी दर्यापूर अंजनगाव मतदारसंघाचा आमदार जरी आहे, पण अ, जबाबदारी जिल्ह्याची अ, साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे आणि सुधीर भाऊ आमच्यासोबत आहे. सुधीर भाऊनी, आमचे नेते आहेत, सुधीर भाऊनी मला फोन करून म्हटलं की आपल्याला परतवाडाला पण अ, यायचं आहे, कारण रक्तदान शिबिर आहे. आणि महत्त्वाचं असं की पहिला दर्यापूरचा महाआरतीचा कार्यक्रम होता तिथं आणि अ, अ, वृक्ष लागवड आणि फळ वाटपाचा अ, अंजनगावमध्ये म्हणजे असं ग्रामीण रुग्णालयात आम्ही तिथे म- मोठे मोठे कार्यक्रम घेतले. त्यानंतर इथं आल्यानंतर आमचा रक्तदान अ, चं शिबिर आमच्या अ, पदाधिकारी लोकांनी घेतलेला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा आमच्या आमचे पक्षप्रमुख माननीय श्री आणि आमचे मा- माजी मुख्यमंत्री यांचा आज वाढदिवस आहे. पण मी आम- या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला सांगतो की आज जे रक्तदान शिबिर आहे हे अगर आमचे मुख्यमंत्री म्हणजे आणखी प- आमचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री झाले तर हा जो रक्तदानाचं शिबिर जे आज आम्ही घे- घेतलेलं आहे हे याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट करू. आणि जे लोक आता सत्तेवर आहेत ते आता सत्तेवरचे लोक तुम्हाला पत्रकार लोकांना माहीतच आहे काय चालू आहे, कोणी काय करून राहिलं, कोणी काय करून राहिलं, हे सगळं माहिती आहे. आम्ही विरोधात जरी असलो तरी लोकांच्या संपर्कात आहो, लोकांच्या भावना जाणून आहो, शेतकऱ्यांच्या भावना जाणून आहो. आणि महत्त्वाचे म्हणजे जे आमचे मतदारसंघातले जे लोक आहेत, जे शेतकरी बांधव आहेत, त्यांचे प्रश्न जे ब- आम्हाला मांडायचे होते ते आम्ही आमच्या विधानसभेमध्ये मांडलेले आहेत. विधानभवनात आम्ही ते द- त्याच्यावर आणखी आम्हाला म्हणजे जे आम्हा अं, तिकडून आम्हाला त्यांचे जे अं, त्याच्यावर जे उत्तर पाहिजे ते पण उत्तर त्यांच्या साजेचं आलेलं आहे. अगर आता त्या जे मा- मागणी केलेली आहे आम्ही किंवा आम्हाला तो आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो कर्ज जे दोन अडीच लाखापर्यंत जे माफ माफ केलं होतं ते कर्ज या लोकांनी माफ केल्याशिवाय आम्ही यांना आम्ही यांना चैन तर सोडणारच नाही. यांना सोडणार तर नाही जाऊ आम्ही, कारण आम्ही लागलेलो आहोत यांच्या मागे. आता एक तारखेला आमची मिटिंग आहे. एक तारखेला माननीय साहेबांनी आम्हाला मातोश्री बोलावलेलं आहे. काय संदर्भात मिटिंग आहे त्याच्यानंतर आम्हाला नगरपालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायत, महानगरपालिकेच्या जे सूचना आम्हाला वरून मिळणार आहे त्या संदर्भात आम्ही ही बैठक आहे. त्या बैठकीला आम्ही अ, भाऊ भाऊंना वगैरे आम्हाला बोलावलं आहे. आम्ही त्या बैठकीला जाऊन मग नंतर आमची व्यूहरचना काय आहे इथल्या परतवाडा, अचलपूर, दर्यापूर, अंजनगाव स आमच्या जिल्ह्यातली व्यूहरचना आम्हाला जे करायची आम्ही करू.
हो, आता शिवसेना आणि मनसे आता एकत्र जर आले आणि पुढच्या निवडणुका लढणार काय एकत्र?
नाही, आता तो पक्षाचा आदेश आहे. साहेबांनी जो आदेश दिला मनसे आमच्यासोबत आम्हाला आनंदच आहे, कारण की दोन भाऊ जर एकत्र एकत्र येऊन अ, लढतायत, एकत्र येऊन अ, जर आमच्यासोबत राहत आहेत आणि अ, जनतेसोबत राहत आहेत, आम्हाला अभिमानच आहे. आणि साहेबांनी जो आदेश दिला तर मनसे आणि शिवसेना एक सोबत राहू.
ओके.
मंत्रालयात जिथं अधिवेशन असते तिथं जुवा खेळते. दुसरा म आमदार तो घरात नंगा फिरते. तिसरा आमदार जो आहे म्हणजे मंत्री लोक, एकाच्या तर स्वतःचा बार आणि त्या डान्स बारमध्ये झाली रेट पडली तर तिच्यात बाया निघते. हे असं हे सरकार आहे, हे दळभद्री सरकार आहे. आमचे आमदार साहेब गजानन लवटे साहेब हे जरी तिथं भांडत असतील, शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे हे त्याला वाटते आहे, परंतु शेतकऱ्याला न्याय कसा भेटल? जुवारी मंत्री असले, नंगे मंत्री असले तर न्याय भेटू शकत नाही. म्हणून आता गजानन रावले सरकार बदलावं लागते. हे सरकार बदलवल्याशिवाय शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबणार नाही, शेतकरी कर्जातून मुक्त होणार नाही. आणि सात बारा जर कोरा करायचा असेल तर या विदर्भातल्या जर साडेचारशे आत्महत्या आतापर्यंत झाल्या, या आत्महत्या थांबवायच्या असेल तर हे सरकार बदलवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याची आता ट्रायल जिल्हा परिषद पंचायत समिती दिसून जाईल. शेतकरी जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या शिवसेनेच्या ताब्यात येतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे ताब्यात येतील. एवढंच.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.